चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटे, चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटे.
आषाढी एकादशी निमित्तानं नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रति पंढरपूर याची देही याची डोळा अनुभवता येणार आहे. वैभववाडी तालुक्यात नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात विठू नामाचा गजर घुमणार आहे. गेली चार वर्ष सुरू झालेला दिंडी उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न होतोय. यावर्षी सहा जुलैला आषाढी एकादशी दिवशी सकाळी पूजापाठ, दुग्धस्नान, मंत्र अभिषेक होणार आहे. त्यानंतर धार्मिक विधी, पूजा केली जाणार आहे. देवाला नैवेद्य दाखवून आरती केली जाते. त्यानंतर चव्हाटी माता इथं गावातील आणि गावाबाहेरील दिंड्या जमा होतात. मंदिरात अभंग गजर करत विठ्ठल नामानं सर्व परिसर भक्तिरसात न्हावून निघतो. त्यानंतर सर्व दिंड्या पुढे मार्गस्थ होतात. अभंग, गजर, भजन करत सर्व दिंड्या विठ्ठल मंदिरात एकत्र येतात. त्या ठिकाणी उपवास फराळ दिला जातो. मंदिरात भजन कीर्तनाचा कार्यक्रम रात्री उशिरापर्यंत सुरू राहतो. एकादशीचा हा सोहळा जिल्ह्यातला सर्वात मोठा उत्सव मानला जातो. पंढरपूरप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या या उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन आषाढी एकादशी उत्सव समिती नाधवडेच्या वतीनं करण्यात आलं आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.